तुम्हाला यशस्वी करतील.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर अशा प्रकारे हा कार्यक्रम आपल्यासमोर सादर केला होता छोटासा. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा गणपतीच्या. आणि इकडे माझी बहीण आली आहे, मन मीनाक्षी भानसे इकडे बसले. आणि आमच्या गावच्या ताई आहेत, शिगवण ताई, आणि आमचे सगळे ग्रामस्थ महिला इकडे आलेत गण कार्यक्रम बघण्यासाठी खास.
आली आत्ताच फोटा पण द्यायचा आहे. म्हटलं जाऊन येते. पिंकी आली, आली पटकन. वैशाली आली.
आरती नित्यानंद राया.
दत्त रूप घेसी, रूप घेसी, हो द्वितीय श्रीपाद होसी, तृतीय नरहर बनसे,
तृतीया नरहर बनसे,
या गंगापुरी लीना धावेसी.
गंगापुरी निनादावेसे. जय आरती नित्यानंद राया, जय जय आरती नित्यानंद राया.
सगुणा
आरती गोविंदा, आरती गोविंदा, आरती नित्यानंद राया.
मानिक प्रभु तू होसी, प्रभु तू अक्कलकोटी बनसे,
हो सीमा हे अक्कलकोटी स्वामी बनसे,
या शिर्डी साईनाथ होशी,
शिर्डी साईनाथ बनसे,
या गणेशपुरी तू वससे.
गणेशपुरी तू वजसे.
जय जय
आरती ये ओ विठ्ठल माझे माऊली,
आरती
राजा महाकैवल्य तेजा, कैवल्य सेवकी साधू संत म्हणू वेदला माझा वेदला माझा आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगे तने नाती कोणा. कैवल्य देजा कैवल्य देजा सेवकी साधू संत म्हणू वेदला माझा वेदला माझा आरती राया.
हे प्रथम दत्त रूप घेशी,
रत
द्वितीया श्रीपाद होशी,
तृतीया श्रीपाद होसी,
तृतीया नर बनशी,
तृतीया नरहर बनसी,
गंगापुरी नादावीशी,
गंगापुरी नादावीसी कोटी स्वामी बनसी,
शिर्डी साईनाथ होशी,
शिरडी साईनाथ होसी,
गणेशपुरी तो वसशी.
गणेशपुरी तू होसी. आरुसी गोविंदा आरुती गोविंदा हे बाळांच्या इच्छा पुरवीसी.
रवीशी. जय जय आरती नित्यानंद राया.
जय जय आरती नित्यानंद राया. आरुसी गोविंद.
बाप्पाला सांगा राम राम.
जावळे गावच्या राजाला राजा राम राम.
जावळे गावच्या बाप्पाला सांगा राम राम.
जावळे गावच्या राजाला राम राम राम.
विठूचा
गजर हरी नामाचा झेंडा रोविला,
विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला.
तुझा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
पाऊस पडला चिखल झाला नदीला आला पूर.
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 नदीला आला पूर माझ्या इथेच पंढरपूर.
नदीला आला पूर माझ्या इथेच पंढरपूर.
पाऊस पडला चिखल झाला भिजला हरीचा शिला.
पाऊस पडला चिखल झाला भरला हरीचा
साईन झोप लागेना,
साईला झोप लागे ना,
बाबान झोप लागेना,
साईला झोप लागे ना.
लहान फुलांचा मऊ बिछाना साईन झोप लागेना.
गणूया रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया. मोरया मोरया वरद विनायक मोरया.
मोरया वरदविनायक मोरया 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 महागणपती मोरया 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 महागणपती मोरया मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे गणपती बाप्पा मोरया मोरया. सर्वदा योग तुझा गळावा तुझे कारणी देव माझा पडावा पेशू नको गुणवंता रघुनायका मागणे जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळकाणी तुझीच सेवा करू काय अन्याय माझे कोट्यान कोटी.
ऐसा बाप नाही जगी, ऐसा बाप नाही, त्याचा वंश मुक्तीचा जावा, त्याचा वंश मुक्तीचा जावा, त्याचा वंश मुक्तीचा जावा जगी. जगी ऐसा बाप नाही, जगी ऐसा बाप नाही, त्याचा वंश मुक्तीचा जावा, त्याचा वंश मुक्तीचा जावा, त्याचा वंश मुक्तीचा जावा जगी. पोटायचा हरले पाप, ज्ञान देवा माय बाप. पोटा गाव देवाच्या हुकुमान नात नव्यान सांधायचं, भेट दिले गाव देवान, भेट दिले गाव देवान, तुला पौत बांधायचं, पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं, सुखान नांदायचं गणाला, पौत बांधायचं. हे नाव गणात गोंदायचं आणि सुखान नांदायचं, गाव देवाच्या हुकुमान नात नव्यान सांगायचं. भेट दिले गाव देवान, भेट दिले गाव. ओ पाहतया ते डोंगर या देवतिकांत माहेर घर, पाहतया ते डोंगर या देवतिकांत माहेर घर, साक्षात येतो या मेंदारा. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर, परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. मामी आले आज वाढले यशान, खेडा दापोली मंडन गड, चिपळूण गुहागर संगमेश्वर, खेडा दापोली मंडन गड, चिपळूण गुहागर संगमेश्वर, रत्नागिरीला तर जांभुरा. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर, परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर. सह्याद्रीचे डोंगर या देवदिकांत माहेर घर, सह्याद्रीचे डोंगर या देवदिकांत माहेर घर, साक्षात येतो या मेंदारा. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर, परशुरामाच्या भूमीत शोभतय माझ कोकण एक नंबर.
बोलतो रे अखंड बालकलाकारांचा वा.
जय देव जय देव.
सुवर्ण जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती जय देव जय देव. लवलवती विक्राळ ब्रह्मांडी माळा विषय कंठ काळ दिनकरा आरती वाढू आरती वाढू सुकर गौरा जय देव जय देव देव जय पांडुरंगा हर पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा जय देव. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला गरुडावर बैसोने गरुडावर बैसोने माझा कैवारी आला ओ माझा कैवारी आला. हे ओ विठ्ठल माझे कृपा दृष्टी पाये कृपा दृष्टी पाये माझा गणपती राया ओ माझा गणपती राया. हे ओ विठ्ठल माझे माऊली रे हे ओ विठ्ठल माझे माऊली रे. आरती ज्ञान राजा मा कैवल्य केदा कैवल्य केदा सेवकी साधू संत म्हणू वेदला केदा कैवल्य केदा सेवकी साधू संत म्हणू वेदला माझा वेदला माझा आरती ज्ञान राजा. कैवल्य देदा कैवल्य देदा सेवकी साधू संत म्हणू वेदला माझा कैवल्य देदा कैवल्य देदा वेदला माझा आरती ज्ञान राजा. जय जय आरती नित्यानंद राया जय जय आरती नित्यानंद राया. सगुणारुती गोविंदा ऋषी गोविंदा आरती नित्यानंद राया. द्वितीया नरहर बनसी
या गंगापुरी लीना धावेशे
या गंगापुरी लीला धावेचे आरती नित्यानंद राया जय जय आरती नित्यानंद राया.
मालिक
प्रभू तू होसी मालिक प्रभू तू होसी
अक्कलकोटी स्वामी बनसी
हे अक्कलकोटी स्वामी बनसी
शिर्डी साई गणेशपुरी
होसी तू हसी गणेशपुरी तू हसी आरती नित्यानंद
राया जय जय आरती नित्यानंद राया. हे अनेक रूप तू ओ ऐसे अनेक रूप तू घेसी. कणकवली बाल वनमाळी आवडा नारायण हरे. आवडा वनमाळी. पावना दत्ता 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 पावना दत्ता.
हळूहळू चाला मुखाने गजानन बोला,
हळूहळू चाला मुखाने गजानन बोला,
बाई हळूहळू चाला
मुखाने गजानन बोला.
मुखाने गजानन बोला,
बाई हळूहळू चाला,
बाई हळूहळू चाला मुखाने गजानन बोला,
हळूहळू चाला मुखाने गजानन बोला. येत म्हणून पत्र पाठवले जावळे गावाला.
पत्र वाचून आनंद झाला गणपती बाप्पाला, पत्र वाचून आनंद झाला
गणपती बाप्पाला, पत्र वाचून आनंद झाला गणपती बाप्पाला.
पत्र वाचून आनंद झाला गणपती बाप्पाला.
डम डमरू बाजे डमरू बाजे दारूच्या तालावर बाप्पा नाचे. डम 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 डमरू बाजे डमरू बाजे डमरूच्या तालावर बाप्पाला.
ऋणझुण पाये वाजती घुंगरू, पाये वाजती घुंगरू,
ऋण ऋण जुन पाये वाजती घुंगरू, ऋण जुन पाये.
गगनी ध्वनी भरला गणराया आरती तुझला,
आरती तुझला गणराया आरती तुझला.
भाद्रपद मासी शुक्ल चतुर्थी, भाद्रपद मासी शुक्ल चतुष्पादा गणराया आरती तुझला,
आरती तुझला गणराया.
भावे वाणी मने नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव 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 सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा
करोमि यद्यत् सकल्पयामि नारायणादि समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायक रामकृष्ण हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया मोरया चिंतामणी.
मोरया
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया.
मोरया मोरया वरद विनायक मोरया.
मोरया मोरया.
गप्प तू सोडली मला आज. लक्षात ठेव तू.
ही चांगली सोन्यासारखे डान्स त्यांना नको.
देवा तुझ्या.
अरे वा ताई, बरं टायमावर आली, शपथ. <laughs> एक तर माझी बहीण आहे मीनाक्षी भानसे आणि छोटी बहीण आहे प्रिया, काय नाव, प्रतीक्षा. आणि त्यांची संपूर्ण फॅमिली, मीनाक्षी बाईची मुलगी आहे मोठी आणि हे दोन नंबर, अशा त्यांचं संपूर्ण घरचा फॅमिली आज गणपतीच्या दर्शनासाठी खास किती वर्षांनी गेल्या वर्षी आली आणि ह्या वर्षी दुसरा प्रथम तिचे मी सगळ्यांच्या मनापासून स्वागत करतो. आणि खरंच माझी उत्सुकता होती पिंकीला बघायची, पण पिंकीचं सुद्धा माझ्या घरात पाऊल लागल्याबद्दल मी तिचे खूप मनापासून आभारी आहे. अशा प्रकारे सगळेजण फॅमिली आज गणपती बाप्पाच्या निमित्तानं मला सगळे भेटले, खूप आनंद वाटतोय.